धाराशिव लोकसभा निवडणुकीच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ अणदूर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते डोअर टू डोअर शिस्तबद्ध प्रचार करत आहेत. त्यामुळे अणदूर भागात अर्चनाताई पाटील यांचे पारडे जड होत आहे. शिस्तबद्ध प्रचार यंत्रणा, मोदी सरकारचे 10 वर्षातील कार्य, राज्यातील महायुती सरकारचे कार्य, उमेदवाराचे घड्याळ हे चिन्ह, भविष्यात अणदूर व परिसरात करावयाचा विकास या अनेक गोष्टी मतदारांना सोप्या भाषेत समजावून सांगणे, अशा रखरखत्या उन्हात कार्यकर्त्यांची शिस्तबद्ध फौज गल्लीबोळात, तांड्या वाड्यावर जाऊन मताचे दान अर्चनाताईंना मागत आहेत. त्यामुळे वातावरण निर्मिती झाली असून युवा नेते सुनील चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने महायुती आणखीन मजबूत झाली आहे. अबकी बार 400 पारचा नारा देत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीपेक्षा प्रचारात आघाडी घेतली आहे. या प्रचार फेरीमध्ये दीपकदादा आलुरे, शिवाजी घुगे, काशीनाथ शेटे, दीपक घोडके, माणिक आलुरे, धनराज मुळे, बालाजी मोकाशे, बबन कंदले, दशरथ गायकवाड, मलंग शेख, साहेबराव घुगे, महावीर कंदले, बालाजी कुलकर्णी, उमाकांत करपे, दीपक घुगे, पृथ्वीराज मुळे, गुंडेशा गोवे, गजानन मोकाशे, शिवकुमार स्वामी, निलेश अलुरे, लक्ष्मण बोंगरगे, प्रवीण घोडके, काशीनाथ घुगे, शिवकुमार बिराजदार, सोमनाथ लंगडे, इमाम शेख, अविनाश धुमाळ, प्रवीण मुळे, अण्णासाहेब अलुरे, महेश आपटे, दयानंद मुडके, नवनाथ मिटकरे, सतीश घोडके, मालप्पा घोडके आदी नेते कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.